Mumbai APMC मार्केटमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकीकडे आज मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकीय इमारतीत सभापती व उपसभापतींची निवड झाल्याने सेलिब्रेशन सुरू होते, तर दुसरीकडे मुंबई APMCने जवळपास 17 कोटी रुपये मालमत्ता कर न भरल्याने तुर्भे महापालिकेकडून मार्केटमध्ये कारवाई करण्यात आली आहे. या दोन्ही दृश्यांमध्ये तुम्ही पाहू शकता की एकीकडे आज मार्केटमधील सर्व अधिकारी व कर्मचारी, मार्केट संचालक नवीन आलेल्या सभापती व उपसभापतींना शुभेच्छा देण्यात व्यस्त आहेत, तर दुसरीकडे निर्यात भवनातील 12 युनिट महापालिकेकडून सील करण्यात आले आहेत. वारंवार APMCला पत्र देऊन सुद्धा APMCने पैसे न भरल्याने महापालिकेतर्फे ही कारवाई करण्यात आली आहे. या निर्यात भवनातून विविध राज्यात, परदेशात फळ व भाज्या पाठवल्या जातात. दिवसाला कोट्यावधी रुपयांचा कारभार येथे चालतो. त्यामुळे आज apmc प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे निर्यातदारांना मोठा फटका बसला असून त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. Bureau report, APMC news.